नमस्कार मैत्रिणींनो, तुमच्या सगळ्यांचं Pratu's life and living खूप खूप मनापासून स्वागत आहे. आणि मैत्रिणींनो, आज आपण बोलणार आहोत अशा विषयावर जो प्रत्येक महिलेसाठी खूप महत्त्वाचा आहे, तो म्हणजे Time management. आता Time management हे स्किल खरं तर महिलांमध्ये जन्मजातच असतं हो, पण कारण आजच्या धावपळीच्या जगात घर, ऑफिस, मुलं, कुटुंब, स्वतःचा वेळ हे सगळं सांभाळताना दिवसातले चोवीस तासही अपुरे वाटतात. पण काही महिला मात्र हे सगळं एफर्टलेसपणे हँडल करतात. काम, घर, स्वतःची हेल्थ, ब्युटी, माइंड सगळं बॅलन्स ठेवतात. मग तुम्ही कधी विचार केला आहे का, त्या हे सगळं कसं काय मॅनेज करतात? तर आपण ह्या व्हिडिओमध्ये तेच पाहणार आहोत की स्मार्ट महिला ज्या असतात त्या स्मार्ट महिलांचे सात टाइम मॅनेजमेंटचे काय सिक्रेट्स आहेत हे आपण पाहूया. आणि ते सिक्रेट जर तुम्ही फॉलो केले तर तुमचं जीवनही खरोखर बदलू शकतं. तर चला मग अजिबात वेळ न घालवता, उशीर न करता सुरू करूया एक छोटा पण प्रभावी सेल्फ ट्रान्सफॉर्मेशनचा जर्नी, सेल्फ ट्रान्स ट्रान्सफॉर्मेशनचा प्रवास जो तुम्हाला आतून बाहेर बाहेरून बदलेल. सगळ्यात पहिलं म्हणजे सकाळी उठल्यानंतर तुमच्या पहिल्या पाच मिनिटांची योजना. स्मार्ट महिलांची पहिली सवय असते planning the day early morning. त्या सकाळी उठल्यानंतर पहिला दिवस दिवसभराचं प्लॅनिंग करतात. त्यांना माहीत असतं की दिवस कसा सुरू करतो तसं सगळं घडतं. त्यामुळे उठल्यावर पहिल्या पाच मिनिटात दिवसाचं एक छोटं टू do list त्या तयार करतात. म्हणजे आज हे करायचे. हे टू do list खूप मोठं नसतं, फक्त तीन महत्त्वाच्या गोष्टी. आज काय महत्त्वाचं आहे, म्हणजेच आज मी काय पूर्ण करणार आहे, या प्रश्नाचं उत्तर त्या आधीच स्वतःला देऊन टाकतात. यामुळे त्यांचा दिवस प्रोडक्टिव्ह आणि फोकस्ड राहतो. म्हणजेच सकाळीच जर ठरलेलं असलं की आपल्याला आज दिवसभरात काय करायचे, तर आपण एक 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 गोष्ट करायला घेतो. ह्यामध्ये टीप अशी सांगन की सकाळी उठल्यावर मोबाईल स्क्रोलिंग नाही, तर फक्त सेल्फ प्लॅनिंग टाईम त्या स्वतःसाठी देतात. म्हणजे तुम्हाला फार लिहायची वगैरे असं काही गरज नाही, तुम्ही तुमच्या ब्रेनमध्येच ठरवलं तरी चालतंय. आता दुसरं म्हणजे three B's formula, balance, break आणि बाउंड्रीज. हो, स्मार्ट महिलांना हे माहीत असतं की Time management म्हणजे फक्त काम नाही, तर एनर्जी मॅनेजमेंटसुद्धा असतं. आता बॅलन्स काय, तर काम, घर, स्वतःचा वेळ ह्यांचं व्यवस्थित संतुलन ठेवणं. म्हणजे कामही झालं पाहिजे, घरही व्यवस्थित सांभाळलं पाहिजे, स्वतःलाही वेळ देता आला पाहिजे. ब्रेक म्हणजे प्रत्येक नव्वद मिनिटांनी पाच मिनिटांचा छोटासा ब्रेक घेणं फार महत्त्वाचं असतं. आणि बाउंड्रीज, बाउंड्रीज म्हणजे काय, तर कुठल्याही कामासाठी नाही म्हणायला शिकणं. जेव्हा तुम्ही सगळ्यांना हो म्हणता तेव्हा स्वतःसाठी वेळच उरत नाही. म्हणून तुमच्या वेळेभोवती हेल्दी बाउंड्रीज ठेवा.
तुमचं नाही हे सुद्धा सेल्फ केअरचं एक रूप आहे हे लक्षात ठेवा. कारण प्रत्येक वेळी समोरच्या व्यक्तीसाठी हो हे आपल्यासाठी घातक असू शकतं, याचाही आपण विचार करायला हवा. तर तिसरं म्हणजे प्रायो प्रायोरिटाईज स्मार्टली, म्हणजे महत्त्वाच्या बाबी कुठल्या त्यांना अगोदर प्रायोरिटी द्या, नंतर बाकीच्या गोष्टी. म्हणजेच एक प्रसिद्ध म्हण आहे, त्या म्हणीप्रमाणे if you fail to plan you plan to fail. म्हणजे जर तुम्ही प्लॅन चुकीचा केला तर तुम्ही म्हणजे तुमचा प्लॅनच चुकतो. स्मार्ट महिला ह्या दिवसभरातल्या कामांना तीन कॅटेगरीजमध्ये डिव्हाइड करतात: must do, should do and could do. त्या अर्जंट आणि इम्पॉर्टंट गोष्टी आधी करतात, म्हणजे ज्या खूप गरजेच्या आहेत, अर्जंट आहेत, त्या आधी करतात. उदाहरणार्थ हेल्थ, फॅमिली, सेल्फ वर्क. त्या अननेसेसरी परफेक्शनसाठी वेळ वाया घालवत नाहीत, म्हणजे त्यांचा वेळ हा करायला पाहिजे असं अशा गोष्टींमध्ये नसतो, हे केलंच पाहिजे, हे गरजेचंच आहे यासाठी असतो. चौथं म्हणजे digital detox and focus zone. आपल्या वेळेचं सर्वात मोठं नुकसान कोण करतं हे जर आपल्याला कळलं तर बाप, आपल्या वेळेचं सर्वात मोठं नुकसान हे आपल्या मोबाईलचे नोटिफिकेशन्स करतात. स्मार्ट महिलांना हे चांगलं माहीत असतं, त्या काम करताना फोकस मोड किंवा do not disturb मोड वापरतात. त्या वेळेस त्या पूर्ण प्रेझेंट असतात. म्हणजेच यातून टिप मी तुम्हाला अशी देईल की दररोज एक तास नो स्क्रीन टाईम ठेवा ठरवून, फक्त स्वतःसाठी. त्यावेळेस तुमचं मन रिसेट होत असतं आणि हे मन रिसेट होण्यासाठी एक तासभर दिवसातला नो स्क्रीन टाईम तुम्ही द्यायला म्हणजे द्यायलाच हवा. आता पाचवं म्हणजे सेल्फ केअर म्हणजेच प्रोडक्टिव्हिटी. हो, आणि हे खरंही आहे. स्वतःची काळजी घेतल्याशिवाय तुम्ही कुणासाठीही प्रोडक्टिव्ह, कुणासाठीही उपयोगाचे आणि कुणासाठीही चांगली व्यक्ती होऊ शकत नाही, राहू शकत नाही. स्मार्ट महिला ह्या दररोज काहीतरी सेल्फ केअर रिच्युअल करत असतात, जसं की सकाळीचं योगासनं किंवा मेडिटेशन, हर्बल टी म्हणा किंवा कुठलंही एखादं स्किन केअर रुटीन असेल ते म्हणा. त्यांना माहीत असतं की शरीर आणि मन दोन्ही बॅलन्स असलं की वेळसुद्धा बॅलन्स राहतो. हो, नेहमी लक्षात ठेवा, आपलं मन आणि शरीर दोन्ही बॅलन्स असणं गरजेचं आहे. आता सहावं म्हणजे डेलिगेट आणि सिम्प्लिफाय. त्या सगळं स्वतः करत नाहीत, त्या काम वाटून घेतात, कधी घरातल्या सदस्यांसोबत तर कधी ऑफिस टीमसोबत. त्या परफेक्शनच्या मागे न धावता सिम्प्लिफाय करतात, म्हणजे गोष्टी सोप्या करण्याचा प्रयत्न करतात. Done is better than perfect हे त्यांचा मोटो असतो. म्हणजे खूपच परफेक्शनच्या मागे लागण्यापेक्षा काम झाले ठीक आहे.
त्यामुळे त्या कधीही थकून न जाता कन्सिस्टंटली, सतत सातत्याने त्यांचं काम त्या करत राहतात. आता सातवा आणि महत्त्वाचा पॉईंट त्या म्हणजे रिफ्लेक्ट आणि रिसेट. हो, दिवसाच्या शेवटी त्या नेहमी विचार करतात आणि स्वतःला विचारतात की आज मी माझा वेळ कसा वापरला आहे? आजच्या ह्या दिवसभराच्या कामातून, आज दिवसभर घडलेल्या सगळ्या गोष्टींमधून, घटनांमधून मी काय शिकले, काय पुढे सुधारायचे, म्हणजे आपल्याला आपल्यामध्ये कुठले चेंजेस करायचे. ही छोटीशी रिफ्लेक्शन हॅबिट त्यांना दररोज मोर बेटर बनवत असते. हीच गोष्ट त्यांना इतरांपेक्षा वेगळं आणि स्मार्ट बनायलाही मोठ्या प्रमाणात मदत करते. तर मैत्रिणींनो, ह्या स्मार्ट टिप्स तुम्ही ऐकल्याच आहेत. तर स्मार्ट महिलांसाठी टाइम मॅनेजमेंट म्हणजे फक्त घड्याळाचा काटा नव्हे, तर जीवनाचं संतुलन, स्वतःचा आदर आणि मानसिक शांतीचा प्रवासही आहे. तर आजपासून फक्त तीन गोष्टी तुम्ही सुरू करा. दिवसाची एक छोटीशी योजना, स्वतःसाठी थोडा वेळ आणि दररोज एक छोटंसं सुधारण्याकडे, म्हणजे आपल्यामध्ये बेटर इम्प्रूव्हमेंट करण्याकडे एक पाऊल न्या. तुमचा वेळ बदलला की तुमचं जीवन नक्की बदलतं. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार.